नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गणेशोत्सवानिमित्त सहकार केसरी गणेश मित्र मंडळ आयोजित भव्य दिव्य मैदान आहे. सहकार केसरी चौथ्या पर्वातलं चौथं एक आदत एक बैल मैदान आहे. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी गणेशोत्सव मंडळ हे उपस्थित आहे, सिद्धेश्वर कुरोलीकर ग्रामस्थ. एकंदरीत जाणून घेऊ 13 ऑगस्ट आदत बैल मैदान सिद्धेश्वर कुरोलीकरांचं कसं नियोजन आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी सहकार गणेशोत्सव मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोलीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 13 ऑगस्टला एक आदत एक बैल मैदान कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचं आता चौथं पर्व आहे या वर्षीचं सहकार केसरीचं, कसं नियोजन आहे अंदाज? मैदान आदत बैल आहे, नियोजन कसं आहे?
नियोजन म्हणजे सालाबाद प्रमाणे आपण दरवर्षी त्याच्यात जसा अनुभव येईल असं आपण त्याच्यात सुधारणा करत करत ज्या काय समजा मागच्या वर्षी काय किरकोळ बारीक सारीक चुका झाल्या असतील तर त्याच्यावर प्रखरतेनं आपण लक्ष देऊन त्या चुका या वर्षी होणार नाहीत याच्यावर आपण पूर्णपणे भर देणार आहोत. आणि मैदान तर काय रितसर 100% रितसर होणारच. आपण गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी बक्षीस वगैरे प्रत्येकाला आपण वरचे 1 रुपयासहित बक्षीस ही परत व्यवस्थित वाटलेली आहेत.
दिलेले आहेत.
मैदानात कशाला कुणाला अडचण नाही, पळायला आदत वासरांना फाटी एक नंबर आहे, पल्ला मापात आहे, लय पल्ला पण नाही.
पळा अडचण, फाटी चांगली आहे. पल्ला किती ठेवला आपल्याला 13 तारखेला?
पल्ला 850 फूट आहे.
850 फूट.
850 फूट पल्ला.
850 फूट पल्ला आहे. आता कुरोली फाटी माहिती आहे आपल्याला, पाठी मागे मागच्या 1-2 महिन्यापूर्वीच मैदान ते संपन्न झालं. फाटी चांगलं आहे, पुढे अडचण नाही, थांबा आजूबाजूला कुठं काय म्हणजे धोकादायक असं काय नाही.
हा, नाही नाही, आदत वासर
दुसरी गोष्ट, पल्ला 850 फूट आहे. मैदानाची परमिशन आली का आपल्या?
हो, आलेलं आहे.
परमिशन आलेले आहे.
परमिशन वगैरे सगळं रितसर आलेलं आहे.
आलेले.
परमिशन आपल्याकडे आहे, आपण अपलोड करूया त्याच्यात.
परमिशन आली मित्रांनो. दुसरी गोष्ट, ओळख वशाला पाहुणा रावळा,
नाही नाही नाही, तसलं काय नाही. ते काय असेल ते नाही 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 नाही, गावची गाडी असू द्या, पाहुण्याची असू द्या, रावळ्याची असू द्या, ती काय असेल ते आपण रितसर चिठ्ठीद्वारेच गटाला गट तर आपण live काढणारच आहे आदल्या दिवशी, आणि सेमीला तर काय कॅमेरा समोरच आपण चिठ्ठ्या वगैरे सगळं काढणार आहे.
कारण तुमच्याच गावात जास्त गाड्या आहेत त्या. हो, नक्कीच. बरं, गाडी कमी जास्त आली लॉट आदल्या दिवशी निघणार का, बक्षीस रितसर दिलं जाणार का?
असं काय हा, नाही नाही, 100% गाडी कमी आली जास्त आली तरी बक्षीस 100% तुम्हाला सगळी मिळतील. त्याची म्हणजे असं काय नाही की बाबा गाडी कमी आली की 1 लाखाचं 70च द्यायचं, असला काय विषय होणार नाही इथे.
लॉट संदर्भात काय सांगाल? लॉट कधी निघणार? आदल्या दिवशी निघणार
लॉट आदल्या दिवशी निघणार.
का? बैलगाडी मालकांना लक्ष द्या, लॉट आदल्या दिवशी. आता ऑनलाईन आणून आपली कधीपासून चालू आहे?
आजपासून 7 तारखेपासून चालू आहे, चालू झालेले आहे.
आजपासून चालू झाली. आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 सिद्धेश्वर कुरोली एक आदत एक बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार गणेश मित्र मंडळ यांना सहकार्य करा. कारण आता काय आहे, मैदान चांगलं आहे, चौथं पर्याय आपण चौथं वर्ष झालं बघतोय आपण मैदान. जेव्हापासून मैदान घेताय तेव्हापासून मैदान पारदर्शक रितसर आणि कुठल्याही प्रकारे 5 लिटर नाही, ओळख वशिला नाही आणि बक्षिसात गाडी कमी उद्या जास्त उद्या बक्षीस रितसर जातात. गेल्या वर्षी सुद्धा मैदान रितसर झालं, फक्त गेल्या वर्षी थोडं मला वाटतं थोडा पाऊस पण होता, लॉट थोडा आपला उशीर झाला जरा.
थोडस
हा, उशीर झाला, चालू आहे.
कारण कसं होतं आता आपण बघू शकता जरा नवीन वर्ग आहे सगळा, काय ज्येष्ठ असल्यावर थोडं फरक, पण मैदान चांगलं करतात हे महत्वाचं आहे
नाही नाही, 100% मैदान हे रितसरच होणार. त्याच्यात अगदी आणि बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
नियमानुसार
अगदी समजा जरी अटीतटीचा निर्णय एखादा असेल तर आपण त्याला वरती पाठवून वरनं हा योग्य तो न्याय 100% देण्यात येणार.
योग्य ते न्याय देणार. नक्कीच मित्रांनो, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे. त्यांनी सांगितलं अटीतटीच निकाल वाटले तरी आम्ही वरिष्ठांना विचारून बाबा योग्य तो निकाल, कुठल्याही बैलगाडी मालका अन्याय नाही होणार.
हो हो हो.
दुसरी गोष्ट, बैलगाडी मालकांना काय सांगाल आता मैदानासंदर्भात, कारण चौथं पर्व आहे तुमचं, बैलगाडी मालकांना या मैदानासाठी काय आव्हान कराल तुम्ही?
हा
प्रथमतः बैलगाडी मालकांना एक नम्रतेची विनंती, ऑनलाईन नोंद ही दुसऱ्या 2 दिवस राहिले की करू नका, त्याच्या आधीपासून चालू करा.
हा.
बोला बोला बोला.
सर्व्हर काय होते, काय काय गाडी मालकांना पावत्या मिळत नाहीत, सर्व्हर जाम होते, काय कायचे पैसे आले येतात किंवा येत नाहीत, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लवकरात लवकर नोंद करा, हीच आमची विनंती आहे. तसंच गेल्या वर्षी बैलगाडी मालकांनी बघितलेलंच आहे की रीतसर मैदान होतंय का नाही, पण त्यांना काय सांगायची काय गरज नाही, कारण आता सध्या आम्ही काय सगळी नवीनच पोर आहे, यात कोणाची गाडी बैलगाडी असा काय प्रकार नाही, त्यामुळे काय रीतसर होणारच आहे अगदी 100%, काय प्रॉब्लेम येणार नाही.
हो बर, नक्कीच.
तेच
बरं, ऑनलाईनला किती नंबर दिलेत आपल्याला?
ऑनलाईनला साधारणतः 5 नंबर आहेत, पाचशे पाचही नंबरला ऑनलाईन नोंद करा. शक्यतो 1 आणि 2 नंबरला जास्त कॉल येतात, पण मागच्या 3 नंबरला सुद्धा ऑनलाईन नोंद करा. ही बैलगाडी मालकांना एक नम्रतेची विनंती आहे.
नक्कीच
काय होतंय, सगळ्यात जास्त त्या दोन नंबरला इतका त्रास होतोय की एक पावती होती नव्हती तर दुसरा कॉल येतोय.
आणि एक
त्या प्रॉब्लेम त्या पावती घेण्यातच जरा उशीर लागल्यामुळे एखाद्या आणि सगळ्या नंबरला नोंद करा.
नक्कीच. आणि महत्वाचं काय होतंय, अकाउंट फ्रीज होतात मित्रांनो, कारण सेव्हिंग अकाउंट असतात ते काय आपली करंट अकाउंट नाहीत की कंपनी आहे आपली, ती करंट अकाउंटला 2-2 4-4 लाख रुपये पेमेंट घेऊ शकतो.
हा,
गुगल पे किंवा फोन पे असेल बँक अकाउंट लिमिट आहे आपल्याला, त्या लिमिटच्या बाहेर जर ते पेमेंट आलं तर ते लगेच फ्रीज होऊन जातात अकाउंट 24 तासासाठी. त्यामुळे माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, ऑनलाईनसाठी 5 नंबर आहेत. 5 नंबर समजा पहिला बिझी लागला तर दुसऱ्याला लावा, दुसरा लागला तिसऱ्याला, असं ट्राय करा. आणि काय अडचण आली तरी आयोजक कमिटीला फोन करा, फक्त वेळेत नोंद करा, जेणेकरून लॉट हे आदल्या दिवशी निघणार आहेत, ते परत शेवटच्या दिवशी जरा गडबड होते.
काय होतंय तांबे साहेब, ज्या दिवशी लॉट निघायच्या त्या टायमिंगला सुद्धा बैलगाडी मालक अगदी आतुरतेनं फोन करतात की बाबा आमची नोंद घ्या, नोंद घ्या, तोपर्यंत लॉट्स काढायला चालू होते.
बरोबर झालं ना.
असं गेल्या वर्षी पण झालं, जवळजवळ 20 जणांचे फोन आले मागं.
पाठीमागं आपण एक 25 चिठ्ठ्या टाकलेल्या आहे.
हा, 25 चिठ्ठ्या टाकल्या.
हा, दुसऱ्या दिवशी घ्यायला लागला.
त्यामुळे काय होतंय, बैलगाडी मालकांना एक शंका येते की ह्यांचं वशिल्याचं काय आहे का, असं काय नको ना, त्यासाठी आधीच नोंद करा.
बरोबर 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 नक्कीच.
शेवटच्या दिवशी जे एकदम दबाडका येतोय की नाही, ते आधी आता आपली आजपासून नोंद चालू आहे, 5 दिवस चालू आहे, 7 पासून 12 तारखेपर्यंत चालू आहे.
हो,
तर ते 12 तारखेला जे लोड येतोय एकदम 11 तारखेपर्यंत काय होतंय, किरकोळ लोक नोंद करते ती.
आता होतंय काय सांगतो तुम्हाला मुलाखतीच्या माध्यमातून, काय होतंय, तुमचा बैल आहे माझं वासरू आहे, तुमचं नियोजन आहे 10 तारखेचं, तुम्ही सांगणार 10 तारीख झाल्यावर तुला सांगतो, मग तुम्ही सांगणार मला 12 तारखेला दुपारी, मग
हा हा हा. काय होतंय?
हा हा,
12 दुपारी म्हणत म्हणत मला 6 वाजणार तुमचा होकार येतोपर्यंत, तुमचा होकार येणार मला 7 वाजता संध्याकाळी, आणि 7 नंतर मग मी पावती टाकणार, कारण मी पावती टाकली आणि मला पायऱ्या झाला नाही तर ती पावती माघारी घेऊ शकत नाही, ती पैसे वाया जाणार आहेत.
नाही बरोबर आहे. आणि हा.
त्यामुळे बैलगाडी मालकांचा पण दोष नाही, पायऱ्याला पण अडचणी असतात.
हम्म.
त्यामुळे काय पायरे शेवटच्या दिवशी अगदी दुपारी नंतर 4-5च्या पुढं म्हणजे शेवटच्या टप्प्यात होतात. आता आम्ही रोज आहे माहिती आहे आम्हाला, त्यामुळे फक्त बैलगाडी मालकांना विनंती आहे, ज्यांचे पैरे झालेत त्यांनी लवकर नोंद करा, आणि ज्यांचे पैरे व्हायचे राहिलेत किंवा चालू आहे पैऱ्याचं त्यांनी लवकर नियोजन करा आणि वेळेत नोंद करा, जेणेकरून काय होते आदल्या दिवशी लॉट पडले आपल्याला माहिती आहे, आदल्या दिवशी लॉट पडले की मैदान व्यवस्थित सकाळी सगळं आपण उरकून घरी न येऊ शकता, आपल्याला समजतं आपली गाडी किती वेळ गटात पळणार आहे, त्यामुळे अंदाजा सगळी कामं उरकून आपल्याला यायला येते, कारण शेतकरी वर्ग आहे आपला बैलगाडी मालक सगळा, आणि घरची कामं पण असतात सकाळी.
हम्म.
त्यामुळे माझी विनंती राहील लवकरात लवकर कुरोली सिद्धेश्वर कुरोली मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा. मग काय सांगाल जात आता बैलगाडी मालकांना?
दुकानदारांना एक महत्वाची सूचना आहे की बॅरिकेडच्या आत एकही दुकान नको. साधारणतः बैलांना त्रास कुठलाही होऊ नये. गाडी मालकांना निकाल रेषेच्या पाठीमाग आणि असं तिरक्या स्वरूपात साधारणतः
निकाल रेषेच्या पाठीमागं सगळे दुकानं लावा.
म्हणजे मागच्या मैदानाला जसे लागले तसे
हा हा हा, निकाल रेषेच्या पुढं दुकान वाला एक पण लावू नका.
हा मागच्या मैदानाला जसे लागले तसे ते दुकानं लावायचे. दुसरी गोष्ट, जी साफसफाई करायचं आहे ती त्यांनी स्वतःहून करायची, कारण काय होतंय सगळे बाटल्या फिटल्या इतरत्र लय
नाही नाही, 200 रुपये पावती फाडणार आहे ही रीतसर सांगा त्यांना, प्रत्येक दुकानदारांना
बर,
कारण काय होतंय,
आव्हानच आहे, 100% आमचं आव्हान आहे दुकानदारांना. कारण हे बघा पाठीमागं गुरं पण दाखवा तुम्ही तारा इथं असते.
नाही गुरु आता सगळं दाखवायचं मग सगळ्यांना माहिती आहे,
हा हा हा,
हा म्हणजे काय होतंय,
शेतकरीच आहे आपण सगळे.
त्याच्यामुळं 100% दुकानदाराला ही 200 रुपये पावती घेतली जाणारच आहे फिक्सच.
लक्षात घ्या, व्यावसायिकांनी लक्षात घ्या, कमिटीनं सांगितलेलं आहे 200 रुपये आपल्याला पावती या ठिकाणी दिलेला म्हणजे घेतली जाणार आहे.
हा,
कारण कचऱ्याचं सावड बघता आपण बघतोय आता बऱ्याच आता गावोगावी स्वच्छता अभियान चालू आहेत, प्लॅस्टिकचा वापर टाळा किंवा कुठले कागदाचा कचरा वगैरे. परंतु आता काय होतंय, इथं आपण मैदान झालं की आपण गेल्यानंतर या बाजूला मुकी जनावर मालरान आहे, गवत आहे चरायला, जनावर चरत असतात, तेलाच्या किंवा खाद्याच्या त्या वासानं ते मुक जनावर कुठं कागद, प्लॅस्टिकचा कागद किंवा कागदी कागद जो असतो पेपरचा, तो या ठिकाणी ते वासामुळे खात असतात आणि ते आजारी पडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं माझी विनंती राहील, आपण ज्यावेळेस मैदानात असताना डस्टबिनच्या पिशव्या भेटतात मोठ्या, त्या पिशव्या जर आणल्या तरी सोयीस्कर होईल, जेणेकरून तुमच्या बाजूला कुठेतरी अडकवली तरी आपल्या कस्टमर गिरायकाला सांगू शकतो बाबा ह्यातच टाका, बाहेर कुठं टाकू नका. त्यामुळे कचरा होणार नाही. बाजूला आणि पवित्र स्थान आहे, मैदानाच्या बाजूलाच यशवंत बाबांचं या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये बाबांची समाधी आहे. त्यामुळे आसपास कुठं कचरा होईल असं काही करू नका. आणि सगळ्यांना विनंती राहील, येताना कचऱ्यासाठी सुद्धा बॅगा घेऊन या. बरं, आता बैलगाडी मालकांना जातो, आता काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एकच विनंती, लवकरात लवकर नोंद करा. दुसरी गोष्ट, रीतसर मैदान अगदी 100% होणार आहे. तांबे सरकार तुम्हाला पण माहिती आहे की अगदी रीतसर मैदान होतं का नाही. तुम्ही दरवर्षी येताच मैदानाला हजर राहतात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की बाबा रीतसर मैदान होतंच. दुसरी गोष्ट काय, बैलगाडी मालकांना सगळ्यात महत्वाची गोष्ट की लवकरात लवकर जेवढ्या होईल एवढी लवकरात लवकर नोंद करा, एवढीच विनंती आहे.
सकाळी 9 वाजता मैदान
आणि सकाळी 9 वाजता मैदान चालू होणार म्हणजे होणारच, त्यामुळं कसं होईल, लवकरात लवकर नोंद करून आपापली गाडी व्यवस्थितरित्या.
गट पहिला.
नक्कीच
हा, गट सेमी फायनल कॅमेऱ्याच्या
हा,
प्रत्येक आता मैदानात रिस्क आहे, त्यात काय जोल
रीतसर आहे.
नाही नाही नाही,
झपाट चालतच नाही. अगदी किती जरी शातीर असला तर तिथं चिट्ट्यापाशी कोण काय करू शकत नाही, कारण आता
हा, काय करू शकत नाही.
संपर्क दिले त्याच्यावर फोन करा.
आणि बैलगाडी मालकांना काही अडचण वाटत असली तरी या ठिकाणी आयोजक म्हणजे बॅनरवरती आयोजकांचे नंबर आहेत मंडळातले, त्यांना कॉल करा, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला काय शंका असेल तर जाणून घ्या.
हा, काय
फक्त लवकरात लवकर नोंद करा. आणि या ठिकाणी सिद्धेश्वर कुरोली मैदानाला 13 तारखेला उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग सिद्धेश्वर महाराज की जय.
चांगलं, जय
यशवंत हो जयवंत हो.
हो.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा.